नमस्कार मित्रांनो, बदलापूर घटनेनंतर राज्य शासनाने शाळेमध्ये मुलींच्या सुरक्षेसाठी शाळासाठी काही नवीन नियमावली जाहीर केलेली आहे. त्या संबंधीचा जीआर शासनाने काढलेला आहे. तर शाळेसाठी जे नवीन नियम कोणते, ते नियम पालकांना पण माहिती असणं गरजेचे आहे. तर राज्यातील सर्व शाळामधील विद्यार्थी विद्यार्थिनीच्या सुरक्षेविषयी उपयोजनाची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबत हा जीआर शासनाने 21 ऑगस्टला प्रसिद्ध केलेला आहे. तर आता ह्यासाठी काय काय नियम केले आहे शासनाने, पालकांनी पण ह्या नियमाची माहिती करून घेणे खूप गरजेचं आहे. तर शाळा व परिसरात CCTV कॅमेरे बसवणे. तर शाळा व परिसरात विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी CCTV camera हा उत्तम पर्याय आहे. म्हणजे आता इथून सर्व प्रकारच्या शाळेमध्ये CCTV कॅमेरे बसवणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. आणि ज्या शाळेने जर CCTV कॅमेरे बसवले नाही आहे एक महिन्याच्या कालावधीमध्ये, तर अशा शाळेचे अनुदान किंवा शाळेची मान्यता रद्द करणे यासारख्या मार्गाचा देखील अवलंब करण्यात येईल. जर खाजगी शाळा असेल, शासन मान्यता शाळा असेल किंवा जिल्हा परिषदेची शाळा असेल, प्रत्येक शाळेला CCTV camera बसवणं गरजेचं आहे मुख्याच्या पॉईंटवरती. आता ज्या शाळेमध्ये ही सुविधा आहे त्यामध्ये जे मुख्याध्यापक आहेत त्यांची जबाबदारी खूप वाढलेली आहे. जिल्हा परिषदेच्या शाळा असतील किंवा स्थानिक संस्थेच्या शाळा असेल, त्यासाठी सरकार निधी देणार आहे त्या CCTV कॅमेरे बसवण्यासाठी. सर्वात महत्त्वाचं, शाळा व परिसरामध्ये CCTV बसवणे फक्त पुरेसे नाही आहे, तर ठराविक अंतराने त्याचे फुटेज तपासणे देखील आवश्यक आहे. म्हणजे CCTV camera बसवूनच उपयोग नाही आहे, तर CCTV कॅमेऱ्यामध्ये जे रेकॉर्डेड डेटा आहे तो पण चेक करणं खूप गरजेचं आहे. तर काही अपेक्षार्ह बाबी आढळून आल्या तर त्याच्यावर कार्यवाही करण्याची जबाबदारी ही मुख्याध्यापकाची, प्रिन्सिपलची असणार आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण शाळा समिती पण त्याला जबाबदार असणार आहे. मुख्याध्यापकाने आठवड्यातून किमान 3 वेळा तपासणी करणं आवश्यक आहे. CCTV फुटेजचा तपासणी करणे गरजेचं आहे, याची जबाबदारी मुख्याध्यापकावरती निश्चित करण्यात आलेली आहे. शाळेमध्ये कंट्रोल रूम असावी, त्याचबरोबर मुख्याध्यापकाच्या देखरेखीखाली फुटेज तपासण्यात यावे. फुटेजमध्ये काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास त्याबाबत स्थानिक पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून योग्य ती कारवाई करण्याची जबाबदारी मुख्याध्यापकाची राहील. म्हणजे जर फुटेजमध्ये काही गोष्टी आढळल्या तर त्याच्या संबंधित माहिती पोलीस प्रशासनाला करणं गरजेचं आहे, याची जबाबदारी मुख्याध्यापकाची राहील. जर मुख्याध्यापकाने हे काम केलं नाही तर याच्यामध्ये मुख्याध्यापकावरती पण गुन्हा दाखल होऊ शकतो. त्याच्यानंतर BA शिक्षकेतर कर्मचारी यांच्या नियुक्तीच्या अनुषंगाने घ्यावयाची काळजी. म्हणजे जे शिक्षकेतर कर्मचारी आहे, म्हणजे शिपाई कामगार असणार किंवा पिऊन असणार तर यांची निवड करताना कुठली काळजी घेतली पाहिजे शाळेने? तर शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्याची नियुक्ती करताना काळजी घेणे व कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्याच्या वर्तनावर नियंत्रण ठेवणे यास देखील उपाययोजना करणे आवश्यक आहे. म्हणजे जर याच्यामध्ये कोण कोण येतं, सुरक्षा रक्षक आहे, सफाई कामगार आहे, मदतनीस आहे, स्कूल बस चालक आहे इत्यादी संबंधित व्यक्तीच्या पार्श्वभूमीची काटेकोर तपासणी शाळा व्यवस्थापन मार्फत होणे आवश्यक आहे. म्हणजे त्यांची तपासणी करणे पूर्वाश्रमीची, म्हणजे ते त्यांचे कॅरेक्टर म्हणजे चारित्र्य पडताळणी अहवाल स्थानिक पोलीस यंत्रणेमार्फत प्राप्त करून घेणे आवश्यक राहील. म्हणजे त्यांची नेमणूक करण्यापूर्वी, नेमणूक करण्याच्या अगोदर, यांची नेमणूक करण्याच्या अगोदर त्यांचं चरित्र पडताळणी प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. नेमणुकीनंतर संबंधित व्यक्तीच्या छायाचित्रासह त्याची सर्व तपशिलावर माहिती स्थानिक पोलीस यंत्रणेकडे देण्यात यावी. म्हणजे जे बाह्य स्रोत कामगार असणार आहे, सफाई कामगार, सुरक्षा रक्षक, मदतनीस यांचं चरित्र पडताळणी अहवाल आणि त्यांची सर्व माहिती पोलीस स्टेशनमध्ये जमा करणं आवश्यक आहे. त्यानंतर शाळामध्ये बाह्य स्रोताद्वारे अथवा कंत्राटी पद्धतीने शिक्षकेतर कर्मचारी नियुक्ती करताना 6 वर्षापर्यंतच्या विद्यार्थीसाठी प्राधान्याने महिला कर्मचाऱ्याची नियुक्ती करावी. म्हणजे 6 वर्षाचे जे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी महिला शिक्षकच असणं गरजेचं आहे. त्याबरोबर तक्रारपेटी, शाळेमध्ये तक्रारपेटी असणं गरजेचं आहे. जर नसेल तर प्रत्येक शाळेला आता तक्रारपेटी बसवणं गरजेचं असणार आहे. तक्रारपेटी उघडण्याबाबत तसेच प्राप्त झालेल्या तक्रारीवर कारवाई संदर्भात सदर सूचना देण्यात आलेल्या आहे शासनाने का जर तक्रारपेटीमध्ये काही तक्रार आली तर त्याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळाकरिता तक्रारपेटी बसवणे हे ह्या व त्या संदर्भात पत्रकातील तरतुदीचे पालन करणे अनिवार्य असणार आहे. म्हणजे खाजगी शाळा असो किंवा सरकारी शाळा असो, प्रत्येक शाळेमध्ये तक्रारपेटी असणं गरजेचं आहे, बंधनकारक केलेलं आहे. जर यात कसूर असेल, जर तक्रारपेटी बसवली नाही तर यामध्ये मुख्याध्यापक जर यात कसूर झाल्याचे आढळून आल्यास मुख्याध्यापकावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. तर सरकारने खूप चांगले नियम तयार केलेले आहेत, आता याची अंमलबजावणी करणं तेवढंच गरजेचं आहे. सखी सावित्री समितीबाबतच्या तरतुदीचे पालन करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी सुरक्षा समितीचा प्रस्ताव गठन शासनाने केलेलं आहे. इत्यादी सर्व नियम ह्या GRमध्ये काढलेले आहेत आणि याची सर्व जबाबदारी शाळा व्यवस्थापन आणि मुख्याध्यापक यांच्यावरती शासनाने दिलेली आहे. CCTV कॅमेरे, त्याच्यानंतर कामगाराचं चरित्र पडताळणी प्रमाणपत्र, त्याच्यानंतर त्यांची सर्व माहिती पोलीस स्टेशनमध्ये अगोदरच जमा करणे नेमणुकीच्या अगोदर, त्याच्यानंतर तक्रारपेटी आणि सुरक्षा समितीचा आढावा करणं गरजेचं आहे. इत्यादी नियम शासनाने बनवलेले आहे. धन्यवाद मित्रांनो.